गाववाल्यानो, तोरा लागली आहेत. आता तोरा लागली म्हणजे तोराचा काही ना काय करूच आहे ना, तरच तोरा आपणाक वर्षभर खाऊक गावतली. तर आज मी तुमका ना ह्या तोरांचा म्हणजे कोवळ्या तोरांचा ना एक मस्त आगळा आणि वेगळा लोणचा करून दाखवतले. अख्ख्या कैरीचा लोणचा करून दाखवतले. कसं खातले आंबो सांग? मस्त ना? चल थांब जरा. तर ही जो लोणचा असा ना तो गोव्यातला असा स्पेशल. तर चला करूया अख्ख्या कैरीचा लोणचा. तर तोरा ना धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे, त्याका अजिबात पाणी रावता नाही. ह्या एक मेन गोष्ट आहे, ह्याच्यात अजिबात पाणी रावता नाही. चला आता चिरून घेऊया. अशी चिरू होई आणि ह्याच्यातली जी बी आहे ना ती काढून टाकू. आणि ह्याच्यात बरोबर मीठ. कसं खातले आंबो तू? सांग सांग, कसं खातले आंबो? बोल. कसा कसा बाबू, कसा सांग. हे बा आंबो, आंबा कसा खातले तू? कसा खातले? मस्त ना? खंय रावले तू उभ्या? या बू उठ हळू. आंबे कापून त्याच्यात मस्त मीठ भरलेला, वास मस्त येता. आता मेन म्हणजे आता हे का 4 दिवसासाठी आम्ही चटणी लावून ठेवतलो. मी एक गुण घेतलाय मस्त धुवून, आता ह्याच्यावरती ठेवतले आणि ह्यो असोच झाकून 4 दिवस ठेवतले.
4 दिवस चपनीक लावल्यानंतर या मिठाचो मस्त खळ निघालो बघा.
तर गाववाल्यांनो, 4 दिवस थोडा चेपणीक लावून ठेवली होती, त्याचं मस्त पाणी निघाला. अजिबात बाहेरचं पाणी घालून आता पाणी उकळून घेतलंय आणि तेलात मोहरी, हिंग, मेथीची फोडणी करून घेतली आणि हा असा लाल तिखट. तर आता बाहेरचं पाणी मी अजिबात वापरत नाही असं. आणि ही तोरा बघा मस्त सडसडीत झाले आहेत, मिठाचा पाणी निघालेला असा. आता मसाला आणि तेल मिक्स करते. पाणी मिक्स केलं याच्यात.
आता ह्या ह्याच्यात भरून घेऊया. अंशू, केळीचो दोर हाड जरा.
हा.
केळीचो दोर हाड.
मी नाही.
दे काही जात रे, केळीचो सोपाचो दोर हाड.
चल. केळी
पुढल्या केळी आहे.
घरात केळी नाही.
पुढल्या जरा केळी असत.
काय म्हणते?
अशी गुन्हा तिखट लागायला हातात पुढे ये. आमचो मसालो भरून झालो. आता आम्ही तोरात तो मसालो लागण्यासाठी केळीच्या दोराने तोरा बांधून ठेवतो. आता तोरा आम्ही भरून बांधान मस्त बरण्यात भरून ठेवल्या. आता अशीच 4 दिवस ठेवली काय ती खाऊक तयार होती. या गॅक खायचा आणि पेजेच्या भाताच्या तोंडात घ्यायचा. बघूया कशी जातात ती. हल्या खाऊया. झाली का? येतं मग खाऊक तयार झाली. चला.